खारे शेंगदाणे बनवते. इथं शेंगदाणे घेतलेत एक अर्धा किलो. आता हे कुकरमध्ये घालून घेऊया. पाणी घालूया. मीठ टाकूया 1-2 चमचे. आणि हे कुकरला शिजवून घेऊया. तर बघा, मी शेंगदाणे कुकरला लावले होते शिजवण्यासाठी. तर बघा, हे शिजवून झालेत. तर आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. आता हे थंड करून घेऊया एक कपड्यावरती. हे कपड्यावरती सुकवून घेऊया. एक 10-15 मिनिटं सुकवून घेऊया. बघा, हे कढईत मीठ मी गरम करायला ठेवले. हे चांगलं 5-7 मिनिटं गरम करून घेते. इथं शेंगदाणे पण आपले सुकून झालेत. बघा, हे मीठ 5 मिनिटं गरम करून घेतलं होतं. आता त्याच्यामध्ये थोडे शेंगदाणे घालून घेऊया आणि आचेवर हलवून घेऊया. हे चांगलं 7-8 मिनिटं हलवून घ्यायचंय मंद आचेवर. तर बघा, हे शेंगदाणे आपले खारे शेंगदाणे भाजून झाले. बघा, त्याचं साल्ट निघतंय म्हणजे हे भाजून झाले. तर आता प्लेटमध्ये काढून घेऊया.
आणि आता राहिलेले पण भाजून घेऊया. तर बघा इथं सगळे आपले खारे शेंगदाणे तयार झालेत. भट्टीसारखे खारे शेंगदाणे आपले तयार झालेत.